श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री दुर्गा देवी की जय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झाली आहे आणि सगळ्यात आधी तुम्हाला या पवित्र पर्वाच्या अनेक शुभेच्छा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरात घटस्थापना केली जाते आणि अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. याच दिवशी देवीच्या सेवा उपासनेची सुरुवात होते. जर तुमच्या घरात घटस्थापना केलेली नसेल तरीही तुम्ही घरामध्ये दिवा लावून देवीची पूजा केली पाहिजे, कारण नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करते. प्रत्येक घराची एक कुलदेवी असते आणि तिच्या सेवेसाठी केलेली साधना, उपासना हे आपल्या कुटुंबासाठी आणि आयुष्यासाठी अत्यंत फलदायक ठरते. आणि हो, देवीच्या 9 वेगवेगळ्या रूपांची सुद्धा पूजा केली जाते. आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जे देवीचं रूप आहे तर ते म्हणजे शैलपुत्रीचं रूप आहे. तर याच दिवशी देवीच्या घटावरती विड्याच्या पानांची माळा अर्पण केली जाते. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये देवीच्या विविध रूपांच्या पूजनांबरोबरच घरात वेगवेगळे उपाय देखील केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून ते दसऱ्यापर्यंत करू शकता. या उपायात तुम्हाला देव्हाऱ्यात एक विशेष वस्तू ठेवायची आहे जी देवीला अत्यंत प्रिय आहे. तर ही वस्तू देव्हाऱ्यात ठेवून देवीच्या आशीर्वादांची प्राप्ती होईल आणि तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येईल. तुम्हाला या उपायाची सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजपासनं नवरात्रीचा पवित्र काल सुरू झाला आहे आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच तुम्हाला देवघरात एक विशेष वस्तू ठेवायची आहे. जर तुम्ही घटस्थापना केली असेल तर आता त्यानंतर दररोज संध्याकाळी एक साधा पण प्रभावी उपाय तुम्हाला देवघरात देवीसमोर करायचा आहे. हा उपाय न चुकता प्रत्येकाने करायचा आहे. जर तुमच्या घरात घटस्थापना केली गेली असेल किंवा केली नसेल किंवा तुम्ही अखंड दिवा प्रज्वलित करून देवीची सेवा करत असाल तरीही हा उपाय तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस हा उपाय तुम्ही जरूर करा. पुढे मी तुम्हाला या उपायाबद्दल सविस्तर माहिती देणार आहे, त्यामुळे कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. त्याचबरोबर या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ तुम्ही जरूर करा. तुमच्याकडे वेळ असेल तर प्रत्येक दिवशी तुम्ही 2 अध्यायाचं वाचन करू शकता. दुर्गा सप्तशतीचे पाठ कसे करायचे, त्याचे नियम काय आहेत यावरचा एक डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती शेअर केलेला आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर अधिक माहितीसाठी हा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.
पण मी एक गोष्ट मनापासून तुम्हाला विनंती करते की नवरात्रीमध्ये तुम्ही प्रत्येकाने एक तरी पाठ पूर्ण करावा. रोज सकाळी आणि संध्याकाळी देवीची आरती करा आणि शक्य असल्यास जवळच्या मंदिरात जाऊन देवीचे दर्शन घ्या. देवीच्या आशीर्वादाने आपल्यावर सर्व प्रकारच्या संकटांचा नाश होईल आणि जीवनामध्ये सुखसमृद्धी येईल. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये तुम्हाला अजून काय करायचं आहे याबद्दलचे डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि या दिवशी तुम्हाला देवी आईसमोर एक खास नैवेद्य अर्पण करायचा आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीला वेगवेगळे नैवेद्य अर्पण केले जातात, पण आजचा जो नैवेद्य आहे तर तो आहे शुद्ध गाईच्या तुपाचा. तर हे तूप तुम्ही देवी आईसमोर थोडं ठेवू शकता किंवा तुम्ही त्यामध्ये काही पदार्थ तयार करून ते सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. उदाहरणार्थ तुपात खीर बनवली तरीही चालेल, मग ती शेवयाची असो किंवा तांदळाची असो किंवा तुपातला शिरा सुद्धा तुम्ही देवीला अर्पण करू शकता. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुमचं रोजचं नैवेद्य अर्पण करणं महत्त्वाचं आहे आणि त्या कारण तो प्रसाद देवी आईसाठी अत्यंत प्रिय आहे. तुम्ही कधी श्री स्वामी समर्थ केंद्रात गेला असाल तर तुम्ही पाहिलं असेल की जेव्हा आरती केली जाते तेव्हा नैवेद्य अर्पण केला जातो. या नैवेद्याचं आपल्या घरामध्ये सुद्धा तसंच महत्त्व आहे. जर तुमच्या घरामध्ये घटस्थापना तुम्ही सकाळी केली असेल आणि देवीला नैवेद्य अर्पण करून झाला असेल तरीही तुम्ही संध्याकाळच्याच वेळेला तुम्हाला देवीच्या समोर हा नैवेद्य तुम्ही ठेवू शकता. देवीच्या मूर्तीसमोर किंवा घटस्थापना असलेल्या ठिकाणी हा नैवेद्य ठेवण्याचा योग आहे. हे नैवेद्य संध्याकाळी म्हणजे दिवे लागणीच्या वेळेस देवीच्या मूर्तीसमोर ठेवावे आणि हा नैवेद्य तुम्ही 9 ते 10 वाजेपर्यंत तिथे ठेवू शकता. आता तुम्ही विचार करत असाल की ही वस्तू कोणती आहे, तर ही वस्तू देवीला प्रिय असलेली विड्याची पानं असू शकतात. तुम्ही पानं घ्या, त्याचा विडा तयार करा. विडा तयार करणं सहज असते आणि तुम्हाला जर घरी पानांचा विडा तयार करता येत नसेल तर तुम्ही बाहेरून रेडीमेड सुद्धा विडा आणू शकता. तुम्ही पानवाल्या लोकांना सांगितलं की तुम्हाला नैवेद्यासाठी विडा तयार करून हवा आहे तर त्या पद्धतीने तो विडा तयार करून देतील. तर याला तांबूल सुद्धा म्हटलं जातं. तर हे तांबूल सुद्धा तुम्ही तयार करू शकता. तांबूल बनवण्यासाठी पानाचा विडा खलबत्त्यामध्ये ठोकून किंवा मिक्सरमध्ये थोडासा बारीक वाटून याची पेस्ट तयार करा आणि ती पेस्ट तशीच देवघरामध्ये ठेवा. आज नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी आईसमोर तुम्ही हा नैवेद्य अर्पण करा. हा अत्यंत प्रिय असलेला नैवेद्य आहे आणि त्यामुळे देवी आईचे आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही हा नैवेद्य श्रद्धेने अर्पण करा. जर तुम्हाला वेळेअभावी सेवा करता येत नसेल किंवा तुम्ही खूपच बिझी असाल तरीही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्ही हा नैवेद्य अर्पण केला पाहिजे. तर तो देवीसमोर ठेवताना झाकून ठेवावा म्हणजे किडे वगैरे बसू नयेत आणि तो तसाच देवीसमोर राहू द्या. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण जे मंत्र स्तोत्र वाचन करतो त्याने त्या नैवेद्याला अधिक शक्ती प्राप्त होते आणि तो देवाच्या आशीर्वादाने अभिमंत्रित. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये हा नैवेद्य खराब होणार नाही, कारण पानांमध्ये नैवेद्य नेहमी टिकून राहतो. दसऱ्याच्या दिवशी जेव्हा नवरात्री संपेल तेव्हा त्या नैवेद्याचे प्रसाद रूप घरातील सर्व लोकांना तुम्हाला द्यायचं आहे. आता नवरात्रीच्या या पवित्र काळात तुम्ही संध्याकाळी देवीसमोर एक उपाय करा जो घरातील नकारात्मकता दूर करेल आणि घरामध्ये सुख समृद्धी आणेल. आजपासून नवरात्रीची सुरुवात झाली आहे आणि या पवित्र काळात देवीच्या आशीर्वादासाठी काही सोपे पण प्रभावी उपाय करणं महत्त्वाचं आहे.
तर एका मातीच्या भांड्यात तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि त्यावर 2 फुलं असलेल्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि हे भांडं देवीच्या घटासमोर किंवा जिथे अखंड दिवा प्रज्वलित केला आहे तिथे ठेवायचं आहे. प्रत्येक संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस या लवंग आणि वड्या तुम्हाला कापराच्या प्रज्वलित करायचा आहे. लवंग जळल्यानंतर त्यातून एक तडतड असा आवाज होईल आणि त्याचा प्रभाव तुमच्या घरातली नकारात्मकता दूर करेल. तुम्ही जेव्हा हा उपाय कराल तेव्हा तुम्हाला ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे या नवार्णव मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. हा मंत्र तुमच्या घरातील लक्ष्मी आगमनाचा मार्ग मोकळा करेल, कारण लवंग देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि लवंगाने केलेला हा उपाय आपल्या घरातील दरिद्रतेला दूर करतो, घरात वैभव सुख संपत्ती आणतो आणि संकटही दूर करतात अशी मान्यता आहे. तर तुम्ही हा उपाय नवरात्रीच्या 9 दिवसांपर्यंत नियमित करू शकता. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.